नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. जांभूळ हे एक पौष्टिक फळ आहे जे तुमच्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. त्यामुळे जांभूळ नियमितपणे खाण्याचा सल्ला दिला जातो. जांभूळ फळ हे अनेक प्रकारे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी, बी ट्वेल्व, लोह आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरासाठी आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक सीझननुसार फळं खाणं महत्त्वाचं आहे. जून जुलै महिन्यात म्हणजेच पावसाळ्यात जांभूळ सहज उपलब्ध होतात. आता तुम्ही म्हणाल, असं काय आहे या जांभूळ फळात म्हणून आपण ते खाल्लंच पाहिजे? तर ऐका, जांभूळ रक्त शुद्ध करण्यास मदत करते. त्यामुळे आपल्या त्वचेच्या समस्या कमी होतात. जांभळामुळे मधुमेह नियंत्रणात राहतो. जांभूळ रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात राहण्यासाठी मदत करतो, कारण त्यात ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतात. जांभळामध्ये कॅलरीज कमी आहे आणि फायबर जास्त आहे, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. जांभळामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. जांभळामुळे हृदयविकारात हृदयविकाराचा त्रास कमी होतो. जांभळामध्ये फायबर असल्यामुळे पचनक्रिया सुधारते. जांभूळ त्वचेसाठी खूप चांगले आहे, कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी आहे. जांभूळ दातांना मजबूत करते आणि हिरड्यांच्या समस्या दूर करते. जांभूळ डोळ्यासाठी चांगले आहे, कारण त्यात व्हिटॅमिन सी आहे. जांभूळ मासिक पाळीच्या समस्या कमी करण्यास मदत करते. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जांभूळ खाल्ल्यावर काय खाऊ नये? जांभूळ आणि हळद या दोन्हीत असलेले पदार्थ पचनसंस्थेवर परिणाम करतात. त्यामुळे गॅस, पोटदुखी, अतिसार किंवा उलट्या यांसारख्या समस्या होऊ शकतात. हळद आणि जांभूळ एकत्र सेवन केल्याने काही लोकांना रक्त पातळ होण्याची समस्या किंवा रक्तातील साखरेची पातळी कमी होण्याची शक्यता असते. जांभूळ खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिल्याने घसा खवखवतो, अपचन आणि पोटदुखी होऊ शकते. त्यामुळे कमीत कमी अर्ध्या तासांनी पाणी प्या. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.